खायला.
बनवली बघा ताईला पोळी खायला. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत जावा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा. आणि हो का ही पोळी कशी तयार झाली सांगा बरं का मला. आणि हो का ही ताईची खायला मिठी कमेंटमध्ये मला नक्की सांगा, भारताचा नकाशा झालाय की गोल झाली आहे बरं का, नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा अकरा वाजत आले त्या तरी ऊन कसलाय बघा. आणि हो का रात्री वारं सुटलं म्हणून या सेगनेटमध्ये हरभरा आणून ठेवलाय बघा. वारं जे सुटलं होतं म्हणता, एवढं वारं सुटलं होतं हरभरा चालला उडून, म्हणून जे आम्ही हरभरा काढून जे म्हणजे ढीग लावलं होतं ते आणलं बघा उचलून. आणि बघा इथं आणून ह्या सेगनेटमध्ये ठेवलं. उडून गेल्यावर काय व ते जे नासच आहे की. आणि उडून गेल्यावर काय या ताईचं काय मिळते अजून घरात चल म्हणती या. अहो वारं सुटलं होतं, बघा ही मागं झाड आहे ते झाडाला पाला सुद्धा राहिला नाही, इतकं वारं सुटलं होतं. म्हणलं ह्यानी तर म्हणलंच होते आपला हरभरा जातोय आता उडून. हरभऱ्यात किती वजन असतंय व, ते नुसतं वजन असतं ते तुम्हाला तर माहीतच असेल. हरभरा ज्यांनी केलाय त्याला माहीतच असेल. आणि हो मी काय केलं थोडं म्हणजे बाहेर कुठं वारं ठेवायचं म्हणून मी आपलं घरात आणून ठेवलं. ह्याने लागलं खवळायला, म्हणलं घरात कुठं आणून ठेवते ती का, आणि ती काय थोडा वेळ घरात आणून ठेवायला म्हणून परत इथं थोडं लावलं ते लावलं. आणि परत त्याला काय केलं
पोरगी अंड फोडून गेली आहे ना.
बाहेर ठेवलं. केली आ काय फोड केली आ, मी बाहेर होती, मला हाताला धरून आत ओढत ओढत आणती. मी म्हणलं काय झालं बाई नुसतं ओढून आणती, मला काय सांगितलं नाही काय नाही. आणि हिनं एक लोचा केला बघा. काय केलं ताई तू सांग बरं मित्रांना, सांग बरं काय केलं तू, खरं सांग. हां खरं सांग काय केलं. अंड फोडलं बघा. आणि ते ती पण कसं तिचं पप्पा जवळ असताना तिनं अंड फोडलं या बी भ्या वाटत होतं म्हणून माझ्याकडे आली गपचिप, त्यांचं लक्ष नसताना माझ्याकडे आली बघा. थांबा तुम्हाला दाखवते तिनं अंड कसं फोडलंय बघा. ह्या काय नाही सगळा सत्याचा नाश आहे बघा. आणि पोळी खावाटती या दुसऱ्या हातची नाही, अजून पप्पालाच कर म्हणली आणि पप्पा करताना ह्या बघा तिनं असा गोंधळ घातला या. आणि बघा पप्पा बसले आता तिचं करत. होय काय केलं पुरीनं,
हम्म. ही काय अंड फोडून गेली आहे पळत बाहेर.
अंड फोडून आली ते आली तोंड तर बघा कसलं केलं या. बापा खवळतेलं ना, चांगलं खवळायला पाहिजे या, अशा खोड्या करती है ना. अगो बया रडकोंडी आलोय पाक, मग कशाला तसं करायचं. बघा लागले तर पोळी करायला ताईलाच खायच्या म्हणून करायला लागलं, पण त्यात ते पुरीने एक चूक केली बघा, अंड फोडलं. मग असू द्या लागले तर करायला ह्यालाच नाटायचं. मी म्हणलं ताईला पोळी तर करून द्या म्हणलं, मी रोज करतेच की पण आज तुम्ही करा म्हणलं. आणि कसं आहे बघा चालू आहे, अंडी फोडून लागले तर असं ढवळायला मीठ बीट टाका नाही तर निसं बिन पिठाची मग पोळी करून द्या चाल तिला. हो त्याला चव ना काय ना, मिठाशिवाय मित्रांनो चव नसते, नाहीतर हे करायचं आणि त्याची अवस्था व्हायची वेगळीच.
टाकायचं काय?
बघा की रोज आपण करतो त्यावेळेस कसं असतं, आज जरा बदल करावं म्हणलं, ह्यांच्याकडूनच करून घ्यावं म्हणलं आणि ताईला खायला घालावं. बसली होती म्हणलं करा तुमचे तुम्हीच, होय नाही काय नाही, घेतली अंडी चालू केलंय बघा आपलं आणि करायला लागली आता. या करण्याला महत्व आहे व, सांगितलं आणि करा केलंय, नाहीतर लगेच वाद घातला असता, मी काय करत नाही कर तुझी तू कर, वाटलं कर नाहीतर राहू दे. आणि ताई अशा खोड्या करती बघा मित्रांनो, काय नाही गप बसून गप बसून काय तर काम लावायचं आहे ना.
हे काय अंड फोडलंय, त्या नाश केलाय.
अंड दाखव गे आणि कशाला फोडलं मग, काय केलं वरनं फेकून दिलं. हम्म वरनं फेकून दिल्या मग कसं करायचं? आणि आता काय खायची तू फोडल्यावर अंड? दादा दाखवतोय अजून. अहो लय मस्ती खोर आहे, कडकडी तर एवढं आहे बघा, ही ताई म्हणून तिथं आहे, आत्याच्या तर जा, इथं ताईच्या तर असती, ओंकार संग दादू संग खेळत असती बघा, तिथंच असती. आज पोळी करायची म्हणल्यावर तिला पण लय स्वयंपाक करायला आवडतो बरं का. चालू केले बघा त्यांनी तर. वाता वाता गरम झाले ना तेल झाले बघा, चरचर वाजायला लागले या. टाकली त्याच्यात, त्यांनी बनवत तर आपण मग काय ह्या ताईच घालती कशी बोट बघितलं का? केली बरं का पोळी तयार, पण स्वतः काय म्हणते या भारताचा नकाशा झाला म्हणते या, बरोबर आहे का भारताचा नकाशा? मला तर भारताचा नकाशा वाटत नाही बाबानो, गोलजार आहे.
आलं बघ मंडे.
कोण आलं?
मंडे.
बंडे आला का? आणि हाणायचं कोण? ती घरात हरभरा ठेवलाय बा, त्याला खायला बाई ताईची कोकर. अगं अगं पळ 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 पाक खाऊन टाकायला लागले ती. ही अशी ती बघा, नुसतं दुडकास तर गेलं पळून, ती घरात टाकल्यामुळं ती उघडाय त्यामुळं दिसतंय ना, त्यामुळे ती खाऊन जाते ती या. आणि हिनं बरोबर आल्या आल्या सांगितलं नाही, तिथं लक्ष जातंय है ना, नाही का? नाही जात. आणि बोलायचं कोण? शुभ सकाळ म्हणा,
शिवसावाल.
शुभ सकाळ.